नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत ओवा खाण्याचे फायदे. ओवा तर सर्वांना माहितीच आहे, सर्वजण चव येण्यासाठी खातात देखील, पण याचे शरीराला काय काय फायदे आहेत हे आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. तर चला तर मग बघूयात ओवा खाण्याचे फायदे. ओवा हे सर्दी खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त असं औषध आहे. जर का कोणाला हिवाळ्यामध्ये किंवा ऋतू जर बदलले, थंड हवामान जर झालं तर तुम्हाला ॲलर्जी होत असेल, हवामान चेंज झाल्यानंतर लगेच सर्दी कफ अशी ॲलर्जी जर झाली असेल तरी तुम्ही ओव्याचा काढा बनवून घेऊ शकता. क्वांटिटी ही कधी पण ओव्याचं किंवा कुठल्याही विलायचीचा जर काढा जरी बनवायचा असेल किंवा जिऱ्याचा जरी देखील तुम्हाला काढा बनवायचा असेल तर एकदम चिमूटभर एवढीच क्वांटिटी तुम्हाला घ्यायची आहे. जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला अजिबात कुठल्याच विलायचीचा काढा किंवा ओव्याचा काढा जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ नका, कारण याच्याने एवढा साईड इफेक्ट आहे की तुमच्या शरीरामधलं पाणी खूपच कमी होईल, जेणेकरून तुम्हाला डिहायड्रेशन होईल आणि अशक्तपणा देखील येईल. त्याच्यामुळे एवढ्याच क्वांटिटीमध्ये चिमूटभरच तुम्हाला ओवा घ्यायचा आहे. एका व्यक्तीसाठी तुम्हाला एवढाच चिमूटभरच ओवा घ्यायचा आहे, जास्त प्रमाणामध्ये याचं सेवन नाही करायचं. ओवा हे अँटी कफ एजंट म्हणून देखील काम करते. कोणाला कफ होत असेल, छातीमध्ये घरघर करत असेल, दमा दम्याचा त्रास असेल तर तशा आजारांमध्ये देखील तुम्ही ओव्याचा काढा घेऊ शकता. श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत असेल, फुफ्फुसाचे काही आजार असतील तर तेव्हा देखील तुम्ही ओव्याचा काढा बनवून घेऊ शकता. कोणाला दम्याचा त्रास असेल, जर का कोणाला ब्रॉन्कायटिस असेल तर तशा आजारांमध्ये देखील तुम्ही ओव्याचा काढा घेऊ शकता. कोणाचं पोट फुगत असेल, खाल्लेलं व्यवस्थित पचत नसेल, वारंवार पोटामध्ये गॅस होणे, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही ओव्याचा काढा नक्कीच करून घ्या. सकाळी एक कप आणि संध्याकाळी एक कप असा दोनच टाइम ह्याचा काढा घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त जास्त घेऊ नका, एक एक ग्लास भरून तर अजिबात घेऊ नका, फक्त एक एक कपच तुम्हाला ह्याचा काढ्याचं सेवन करायचं आहे. पोटदुखीमध्ये उलट्या जर होत असतील तरी देखील तुम्ही ओव्याचा काढा बनवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये चिमूटभर जिरे आणि चिमूटभर ओवा टाकून तुम्हाला घ्यायचा आहे पोटदुखीसाठी. म्हणजे कान दात दुखत असतील तरी देखील तुम्ही ओव्याचं सेवन करू शकता किंवा ओव्याचं तेल देखील मिळतं तर ते तेल देखील तुम्ही जर कोण जर तुमच्या शरीरावरती सूज आली असेल किंवा कुठेतरी पेन होत असेल, मसल पेन होत होत असतील तर तिथे तुम्ही ते तेल थोडंसं गरम करून लावू शकता. खोबऱ्याच्या तेलामध्ये तुम्ही ह्याला मिक्स करून लावायचं आहे. डायरेक्ट लावलं तरी चालेल, काही ह्याचे साईड इफेक्ट नाही. ओवा हे तोंडाची दुर्गंधी देखील दूर करते. एक चिमूटभर ओवा घ्यायचा आहे तुम्हाला आणि तोंडामध्ये दिवसभर चघळत राहायचं आहे आणि वरून एक एक घोट पाणी देखील पित राहायचं आहे. ह्याच्याने देखील तुमच्या तोंडाची दुर्गंधी लवकरात लवकर बरी होण्यास मदत होते. हे हृदयासाठी देखील चांगला आहे, हृदय देखील निरोगी ठेवण्यास मदत करते. ओवा हे कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रित ठेवण्यास मदत करते. ओवा हे वजन कंट्रोल ठेवण्यास देखील मदत करतं. अनवॉन्टेड टॉक्झिन शरीरामधले बाहेर काढून टाकण्यास मदत होते. किडनीसाठी देखील ओवा अतिशय फायदेशीर आहे. किडनी स्टोन होण्यापासून देखील वाचवते. जर कोणाला किडनी स्टोन झाला देखील असेल, राळ आपण म्हणतोय की ज्यांना राळेमुळे देखील पेन होत असेल, पोटामध्ये दुखत असेल, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही ओव्याचा काढा सकाळ संध्याकाळ बनवून पिऊ शकता. आणि हा काढा तुम्हाला जेवण करून देखील पिऊ शकता किंवा उपाशी पोटी देखील पिऊ शकता. ह्याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. आणि थोडासा कोमट झाल्यानंतर हा काढा प्यायचा आहे तुम्हाला. गरम गरम हा काढा अजिबात पिऊ नका. त्याचे दोनच नुकसान आहेत, दोनच साईड इफेक्ट आहेत. एक तर तुमचे पोट फुगल्यासारखे वाटणे, तुम्हाला डिहायड्रेशन होणे, किंवा दुसरं जे आहे ते ऍसिडिटी होणे. आता तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे की जास्त प्रमाणामध्ये कुठला काढा घेतला, कुठले वनस्पती जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाल्ले किंवा कुठलेही पदार्थ तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाल्ले तर प्रत्येक पदार्थांनी हायपर ऍसिडिटी ही होतेच. तर ओव्याने देखील ऍसिडिटीच होते, जास्त काही म्हणजे जे साईड इफेक्ट अजिबात होत नाहीत. त्याच्यामुळे प्रमाण समजून घेऊन जर तुम्ही कुठलीही वनौषधी घेतली किंवा कुठलेही घरगुती उपचार केले तर तुम्हाला ते शरीरासाठी फायदेशीर ठरतीलच. पण तुम्हाला त्याचं प्रमाण देखील तेवढं माहिती पाहिजे. असं काही नाहीये की एवढं एवढं चमचा भरून जर तुम्ही टाकला, काढा घेतला की लगेच तुमचा आजार बरा होईल, असं अजिबात होत नाही. जास्त प्रमाणामध्ये घेतलं तर साईड इफेक्ट हे होणारच, साईड इफेक्ट देणारच. त्याच्यामुळे चिमूटभरच तुम्हाला ओव्याचं सेवन करायचं आहे. आणि तेवढंच जर तुम्ही तीन ते चार कप पाणी टाकून सकाळीच उकळून ठेवलात आणि सकाळ संध्याकाळी एक एक कप जरी तेच गरम करून संध्याकाळी जर पिलात तरी काही हरकत नाही. तर त्याच्यामुळे कुठलेही औषध घेण्याआधी प्रमाण समजूनच घ्या. जर माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या एका नवीन माहितीसोबत. जय महाराष्ट्र, धन्यवाद.